अरे ये तिकडून मला आवाज आला पतव. अरे पेंद्या, अरे ये
असं म्हणतात दही हाय, दूध हाय, ताक हाय, लोणी हाय.
घे तू.
आता पटापट पटापट खायला घ्या. आता विचारा काय काय आहे ते विचार.
हे बाबा,
लाईन मारते, लाईन मारते बघ.
तू तू दा
जेवण लाईन मारते.
पटू
हा हा
पतू मी हिला मग दाव म्हण दाव.
हा.
हा ठीक आहे, जातो. मला काय झालं तर तू यायचं बाजू. अरे ए, अरे खदल्याने माझा धरली नाही. अरे
अरे मेल्या, इकडे बघ, इकडे बघ, तिकडं काय आहे? काय याला काढतो?
अरे जोरात मार पडला हात.
तुला काय वाटलं, काय वाटलं तुला?
मावशी मारते, मावशी.
अरे ह्या सगळ्या माझ्या पोरी आहेत आणि त्यांच्यावर लान मारतो, तुला लाज शरम मेल्या काय वाटते का नाही?
अरे लाईन मारायला कसली लागतं माहिले? मी काय का अरे ती माझ्याकडे बघितला नाही म्हणून मी आपलं आता बघित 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 पुन्हा गेलं. तिने माझा पकडला ना हात, मग मी काय केलं त्याला?
अरे गुरं राखून गुरं राखून गेली तुझी अक्कल. अरे गुरं राखून गुरं राखून गेली तुझी अक्कल.
हा
अरे मेल्या बघ तुझी पडली टक्कल.
तुझं दल्ल मुतकं नाही तर फुलं ये.
काय ये फुलं ये म्हणजे काय?
या मावतीचं ना तिल्लही दोत कसं माहितीये, माझ्या काय टक्कल पडलंय काय सांगा मला.
हा काय,
या मावतीला ना दिसतच नाही, फुटलं तुझं डोलं नाही तर हा काय माझ्या टक्कल आहे.
हा काय, हा काय शेंडीवर आहे मग ह्यानं टक्कल ना तर काय तुझं?
हा
हा
तर थगलं जाऊ दे मावते, तू ह्या थगल्या पोलींना घेऊन चालली तली तू तर.
अरे मथुरेच्या बाजाराला.
अगं इकलं मुताय त्या बाजाराला कुठं जात नाही.
अरे मेल्या, अरे मेल्या तुझी जीभ बोलली हात की. अरे मथुरेच्या बाजाराला.
मग आता काय ना मथुल्या त्या बाजाराला काय म्हणते तर काय नेणार काय घेतलं काय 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 हा
काय काय हाय विचार.
हा काय काय आहे?
आहे काय काय
अरे दही दूध लोणी या आता आणखी काय?
मग तर थगला आहे ना या पेंद्याला आणि या बोबड्याला द्यायचं इथं आणि इथं थांबायचं. बलवल नालं पेंद्या.
जर मावशी तुझं ऐकला तर बरोबर, नाही ऐकला तर मग काय?
हा मावती ऐकणार नाही.
मी काय तुझं ऐकत नाही, ह्याला पाठव त्याला, तू जाऊन ये.
हा मग तू दा बाबा.
तू जाऊ.
हा दा चौकात दा.
हा आणि चौकात येऊ.
मावती त्या थगल्या पोली चांगल्या आहेत, फक्त त्या पोलींना थोलून मावतीला तेवली घे.
हा हा
हा जा चौकात दा.
हा.
काय झाला आपण बघा कसा
कोण आला हा?
चांगला धोला त्याला.
थांबा थांबा.
मधी दांडा आणि या वाटल्या रांडा.
अरे मेल्या पडल्या तुझ्या जिभेला होलते. अरे मेल्या बोलतोस तरी काय? लाज शरम तुला वाटते का नाही मेल्या?
मावशे मधी दांडा आणि ह्या वाटल्या रांडा, ह्याच्यात काय मी बोललोय?
अरे ह्याच्यात काय बोलणं म्हणजे काय? मेल्या बोलतोस तरी काय ते तरी आम्हाला सांग.
ए राधा,
ए राधा जाय ग, मेल्याची बुद्धीच पूर्ण.
राधा कुठं आहे? कोण आहे? राधा तू शानी जानती ना? हो. हा बघ, ही लसूण, लसणीचा दांडा ना वाटल्या पाकल्या असते त्या कोण?
ती पण लसूणच असते.
हा लसूण असते ना. मग मम्मी म्हटलं माझा दांडा आणि ह्या वाटल्या रांडा.
अरे
मला मला याला
हे मावशी याला,
अरे मेल्या काय तुला काय झालंय काय?
मावशी मला झालंय तर झालं, होऊ दे, तर पब्लिकला समजतंय काय झालंय. मावशी ह्या एवढ्या पोरी, ह्या एवढ्या पोरी कोणच्या ग?
माझ्या
अगं एवढ्या मावशीच्या पोरी, एवढ्या मावशीला पोरी झाल्या तरी मावशी हाय. मावशी.
अरे मेल्या, तुला काय वाटलं ह्या पोरी म्हणजे सगळ्या माझ्याच पोरी, पण सांगा ती आहेत म्हणून माझ्या पोरी आहे का सगळ्या माझ्या पोरी नव्हे?
मग मावशी हात तू सांगायचंस कधी मग?
मग मी मावशी म्हणून सगळ्या सांगा ती माझ्यासाठी व्यापार आलेल्या सगळ्या माझ्याच पोरी.
हो माझे आहेत, आजूबाजूचे आहेत, हे आहेत ते, हा सांगाय नको तू.
मग सांगायला पाहिजे म्हणजे काय माझ्या पोरी, त्या माझ्या पोरी म्हणजे आजूबाजूच्या सगळ्या पोरी.
मग मावशी मी काय म्हणतो, आजूच्या बाजूच्या तुझ्या पोरी, असा आमच्या कृष्णदेवांचा म्हणणं आहे की गोकुळचं दूध गोकुळात विक्री झाली पाहिजे. हा तर तू त्या मथुरात नेऊ नको, तर आमच्या हुकमाप्रमाणे तू ह्या वडाच्या झाडाखाली 5 मिनिटं बसशील काय?
अरे मेल्या, आई बाबाच्या हुकमान नाही बसले, तुझ्या काय हुकमान बसणार आम्ही?
आग लागू दे तुझ्या तोंडाला, ती आग लागू
हा
पोरीनो
दे.
काय म्हणते ले?
आपण दमल्या म्हणून बसूया, मेल्यांच्या हुकमान नाही बसायचा.
आ आई बापाच्या हुकमान नाही आम्ही बसले की तुझ्या काय या काल तोंडाच्या हुकमान बसणार आम्ही, अशी म्हणाली मला.
अशी म्हणाली?
हा हा बस जा.
हा मी बघून येतो तिला, आता मला लय लागलाय.
हा
तुला म्हणाली होती?
मला अशी म्हणाली. हा बसल्या, बसू द्या भंगू द्या, मला बोलली काल तोंड्या.
अरे तुला काय कोणत्या म्हणले ना, थांब मी बघून येतो तिला काय म्हणते ती.
हा बघून ये तू. हा
आता बदला घेतो तिचा.
ए ए ए ए बघ बघ, ए ए ए ए, तू बघून येशील पण तुझा दांडा टाट करून जा.
माझा दांडा ताट होईलच.
हा मी सांगताय तुला, नाही तर दांड्याला मार लागला तर नको तर व्हायचं आहे.
आलं होय मी आता. मी माझा दांडा थांबालून घेतो, या दोन दांड्याच्या मध्ये मावतीला बचवतो बघ कसा दांडा.
हा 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 हा
हो मला तर धाल काय बदलेला नाही यार.
अजिबात नाही ना मग तुझ्या झेपल.
नाही आपण दोघं पण गेलेलं तर दे, पण सगळं तिथं पालांबत तोडून टाकूया, मग बसल खाली.
हा मी तुला एकट्यान बसून दाखवू?
बाबा दाखव पटकन जा आणि पटकन या, लवकर जा.
चल बघ दाखवतो तुला.
अरे मावशी बसली.
आता मला ह्याला काय झालंय?
अरे गुलाबा, काय सांगू, मी असा ओरडत ओरडत खाली बसल्याबरोबर मावशी फटकन बस.
काय झालं? आलं तुला काल तोंड्या बघून मला घाबरली तुला ती, म्हणून बसली.
हा, आता कसं का होईना पण बसली ना.
आलं तर धाव द्या आता.
हा
आता काय चालायचं ना?
माठ चोरायचा आपल्याला,
हा,
हा, अरे
माठ चोरायचा ना आपल्याला.
माठ चोरायचे.
मला बाबा भूक लागले, मी दिवसभर उपाधी आहे माहिती काय?
हा हा,
हा हा,
तुला माठ चोरायचे, चल.
मला हवा, मला सगळी मलाई पाहिजे, सगळी.
हा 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 हा,
आता मला माहित पाहिजे ना.
तुला माठ चोरायचे ना? हा, धर, ठेव ना, धर तुला. पुढे आला. धर, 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 तुला माठ चोरायचे ना? तुला माठ चोरायचे ना? हा, धर, धर, धर त्याला.
होय.
हा, धर तो.
अरे काय भारी आहे हे, बघता काय कोण? अरे थकले थवत गेली, कुठे नाही गेलं मला, कुठं नाही गेलं मला, मारू नका.
चला का मुलींनो बाजाराला.